हा माझा पार्टनर बनू शकतो आणि आम्ही पुढे जाऊन लग्नाचा विचार करू शकतो, अशी कोणती गोष्ट होती? आणि रिअलायझेशन कधी झालं या गोष्टीचं?
मला ते रिअलाइज आधी झालं, तिच्यापेक्षा आधी मला झालं.
हं, हं.
पण मला रिअलाइज हेच झालं की आपण लग्नच केलं पाहिजे. म्हणजे चला प्रेमात पडूया, चला जरा फिरूया, जेवायला जाऊया, ह्याच्या आधीच माझं असं ठरलं की आपण ह्या व्यक्तीशी लग्नच केलं पाहिजे.
ओके. हं, हं.
कारण मला कायम असं वाटायचं की आपल्या आयुष्यात अशी व्यक्ती यायला हवी जी खूप ॲम्बिशियस असेल, आपल्या ॲम्बिशन समजून घेईल, आपल्याला पुश करेल किंवा आपल्याला, थोडक्यात सांगू का, प्रत्येक पुरुषाला आहे ना आई हवी असते रिलेशनशिपमध्ये.
हं. हं. येस.
कुठल्याही स्त्रीकडून त्याला हे अपेक्षित असतं की तिने आईसारखं समजून घ्यावं, आईसारखं सांभाळावं.
सांभाळावं.
कारण पुरुषाला लहानपणापासून आई आणि त्याच्यानंतर बायको ह्या दोनच व्यक्ती अशा असतात की ज्या सांभाळू शकतात.
हं. बायको.
सो त्याच्यामुळे मला कायम असं वाटायचं की आपल्याला कोणीतरी सांभाळणारं हवं, आपल्याला कोणीतरी पुश करणारं हवं.
हं. हं. हं.
आणि तिच्याशी बोलता बोलता तिच्या ह्या क्वालिटीज मला कळल्या की ती स्वतः खूप ॲम्बिशियस आहे, खूप मेहनती आहे आणि ती आपल्याला सांभाळू शकेल.
हं. हं. हं.
तर मी म्हणलं आता हे बाकीचं काही नाही, आता आपण लग्नच करायचं या व्यक्तीशी. आणि ठरलं माझं.
हं. ठरलंच.
मी माझ्या एक दोन जवळच्या मित्रांनाही सांगितलं की असं असं आहे.
कोण होतं ते मित्र?
समीर होता त्या काळी, सिद्धार्थ होता चांदेकर, आणि त्या व्यक्तींना मी सांगितलं की असं असं आहे, मला ती आवडते आणि मला लग्नच करायचं आहे.
हं. हं.
मग त्यांनाही प्रश्न पडले की वयाची गॅप, दुसरी गोष्ट ती या क्षेत्रात सिनियर आहे, म्हणजे मी म्हणलं तसं मी शाळेत असताना जर तिने अभिनय सुरू केला आहे तर त्यामुळे असं झालं की कसं होईल हे, काय होईल हे.
वयाची का? हं. हं. अभिनय. हां. <chuckles> अभिनयाने सीनियर आहे.
पण ते होत गेलं. म्हणजे ते त्याची प्रोसेस खूप क्विक होती.
हं.
म्हणजे लोकांना कदाचित एखाद वर्ष, 1.5 वर्ष लागत असेल, 2 वर्ष लागत असतील ठरवायला.
ठरवायला.
आम्ही तालमी सुरू केल्या ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, I think.
हं.
ऑगस्टमध्ये रीडिंग सुरू केली.
ऑगस्टमध्ये रीडिंग सुरू केलं, नोव्हेंबरला नाटक ओपन झालं. नाही, ऑगस्टमध्ये तालमी सुरू केल्या तर ऑक्टोबर एंडला नाटक
हं.
बरोबर.
सुरू झालं.
सुरू झालं, म्हणजे प्रयोग सुरू झाले.
हं.
त्या तालमीच्या काळात बाय the time नाटकाचा पहिला प्रयोग होता, म्हणजे त्याच्या ग्रँड रिहर्सलला आम्ही रंगीत तालमीला पुण्यात, तोपर्यंत आमचं ठरलं होतं की लग्न
रंगीत तालमीला पुण्यात.
ओके.
करायचंय.
म्हणजे अगदीच 2-3 महिन्यात.
हा, दोनच,
एक
2-3 2 महिन्यात.
दोन
हो, 2 महिने मॅक्स.
2 महिन्यांमध्ये.
म्हणजे वाचन, कारण आम्ही हा वाचनं त्या नाटकाची आम्ही खूप केली.
मॅक्स 2 महिने, दीडच असेल महिना खरं तर.
शेखर ढवळीकर यांनी बसवलं होतं ते
हा.
हं, हं.
नाटक. त्यात स्वाती चिटणीस, सुहास जोशी, राजन भिसे आणि आम्ही दोघं असे आम्ही होतो.
हां. हं.
सो ऍक्च्युली ही तीन माणसं आहेत ना, म्हणजे आम्हाला आठवतं आम्ही प्रयोग आम्ही त्यांना सांगितलं नव्हतं तोपर्यंत.
ओके. हं.
आता त्या सगळ्यांनीच मला, मी खूप लहान असताना पाहिलंय, त्या सगळ्यांबरोबर मी आधी कामं केली होती.
केले. हो.
म्हणजे मी राजन काका, स्वाती मावशी बरोबर आधी काम केलंय खूप.
हं, हं.
सुहास जोशींबरोबर तर मी माझं पहिलं कमर्शियल नाटक केलं होतं, प्रेमा तुझा रंग कसा, जेव्हा मी एक 19 वर्षाची होते.
हं. हं. हं, हं.
सो त्यांनी मला खूप आधीपासून पाहिलंय. सो त्यांना एक असं काहीतरी ह्याच्यात चालू आहे, हा काहीतरी चालू आहे.
हां.
सो आपण कुठे होतो जेव्हा आपण त्यांना सांगितलं?
आपण प्रयोगाला गेलो होतो कोकणात.
कोकणात.
हं.
तेव्हा आम्ही सगळे बीचवर फिरायला गेलो होतो.
हां.
प्रयोग उशिराचा होता, तर संध्याकाळी गेलो होतो. तर मी ह्याला म्हटलं आज आपण आता सांगूया त्यांना, कारण असं होतं ना इनव्हेरिएबली तुम्ही शेजारी शेजारी जागा शोधतात जेवायला बसायच्या, की अरे नाही ते
हां. हं. हं, हं. हो, हो.
ते लक्षात येतं.
ते लगेच, हां, लगेच कळतं आजूबाजूच्या लोकांना.
तर ते साधारण हा
फक्त काय आजूबाजूच्या लोकांना हे माहीत नसतं की ते ते सीरियस आहे का नाही, का नुसताच टाइमपास चाललाय.
हां, ओके. टाईमपास करायला चाललाय.
नुसता टाइमपास चाललाय.
हं.
तर मग आम्ही तेव्हा त्यांना सांगितलं की असं असं आता म्हटलं, आता आम्ही घरी जाऊन घरच्यांनाही सांगणार आहोत, पण आता हा जवळ आहात तुम्ही, तुम्ही मोठेही आहात, माझ्या पर्सनली ते तिघही खूप जवळचे आहेत, तुम्हाला असं झालं ह्यांना आपण सांगून टाकूया.
हं. तुम्हाला जवळ आहात तुम्ही थोडं. हं.
सो तिकडे त्यांना सांगितलं. मग हे चाललंय आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्याच्या पुढच्या डिसेंबरला आम्ही लग्न केलं.
म्हणजे अगदीच 1 वर्ष वर्ष.
एक वर्ष, म्हणजे नोव्हेंबरमध्ये हे झालं, एप्रिलमध्ये आम्ही एंगेजमेंट केली. 2011 हे चाललंय, 2012 April we got engaged, 2012 December आम्ही लग्न केलं.
हं, हं. हो, म्हणजे खूपच क्विक होतं.
खूपच क्विक.
पण मग विचार नाही केला की रिलेशनशिप ट्राय करून बघूया?
मी नाही केला, मी खरं सांगते, म्हणजे ही काही माझी पहिली रिलेशनशिप नव्हती. I have had boyfriends before that.
हं.
आणि खूप विचार करून काही मी असे तारे तोडले नव्हते आयुष्यात.
हं, हं, हं.
म्हणजे असं नव्हतं झालं की अरे एवढा मी, म्हणजे मी विचार करून काही वेळेला रिलेशनशिपमध्ये गेले की नाही आपल्याला हा पॉईंट टिक टिक टिक, तर त्यांनी काही फार घडलं नाही.
<laughs> गेलेत. हां. ठीक, ठीक. ओके. नाही.
सो मला असं झालं की I completely went with instinct.
हं, हं.
To be very honest, माझ्या काही जवळच्या मित्रमैत्रिणींनी, म्हणजे माझी एक मैत्रीण आहे मुग्धा कर्णिक, तिने असं मला, मी जेव्हा तिला हे सांगितलं, जी आता झीचा एक शो करते, अहिल्यादेवी, ती त्यात काम करते पारू शो मध्ये, ती माझी सगळ्यात जुनी आणि सगळ्यात जवळची मैत्रीण आहे.
हं. हं. हं, हं.
तिला मी सांगितलं तेव्हा ती असं मला म्हणाली, आर you sure, कारण काहीच तुमच्यात मॅच नाही होत असं.
हं. माहीत नाही.
म्हणजे वरवरचं आम्ही खूप वेगळी व्यक्तिमत्व दोघंही.
हां. हं.
ती म्हणाली आर you sure? म्हटलं I am not, पण that's the point. म्हणजे आता माझं हे ठरलंय की हे मला करायचंय, मग आता पुढे जे होईल ते we will see.
हं. मला कळतंय. ओके. ते बघू. हां. हेमंत, तू नाही विचार केलास का की रिलेशनशिप ट्राय करून बघूया?
नाही, मी म्हणलं ना, मी ठरवलं की लग्नच करायचंय मला या व्यक्तीशी.
करायचं आहे.
आणि ते ते असं होतं, म्हणजे ते जे काही हिनी तो किस्सा सांगितला की दिवसभर आम्ही त्या बीबी मेसेंजरवर बोलत होतो. त्याच्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी मी सिद्धार्थशी बोललो होतो, चांदेकर.
हं.
माझा एक मित्र आहे भाग्यद लोणकर, जो युकेला असतो, त्याच्याशी फोनवर बोललो, म्हणलं असं असं आहे.
हं. हं.
तर त्यांनी अर्थात सुरू केलं की बघ याच क्षेत्रातली मुलगी आहे, इथे फटाफट लोक वेगळेच होतात, आपण बातम्याच हे ऐकतो की त्यांचं 2 वर्ष होतं मग ते वेगळे, तू जरा शांतपणे विचार कर, तू एकदम घाई करू नकोस.
हं. होतात. हं.
तो मित्र म्हणून काळजीने सांगत होता, त्याला ही व्यक्तीच माहिती नव्हती, म्हणजे फक्त बघून फोटोज आणि व्हिडिओजमध्ये माहिती आहे तेवढंच.
हं, हं. काळजीने सांगतात. माहीत नाही. हं. माहीत. हं, हं.
मी म्हटलं नाही, मी व्यवस्थित त्या व्यक्तीशी बोलतोय, तिच्या काही मैत्रिणी आता माझ्या मैत्रिणी झाल्या, त्या रंगीत तालमीला नाटकाच्या आमची रंगीत तालीम होती, माझी पण रंगीत तालीम होती, कारण हिच्या दोन बहिणी आल्या होत्या मला बघायला.
ओके.
म्हणजे मी त्यांना सांगितलं होतं, माझ्या जवळच्या दोन बहिणी आहेत, दोघीही पुण्याला असतात,
हां. हां.
हो.
तर मावस बहिणी म्हणजे मोठे 10-12 वर्ष मोठे
तर
गुपचूप बघायला
आहेत.
नाही, तर माझं वेगळंच की आज म्हणजे हे तालमीचं टेन्शन होतंच, त्यात दोन माणसं सतत आपल्याकडे बघतायत, आपल्याला गेज करतायत, हा कसा बसतो, हा कसा उठतो, कसा हा, तर ती वेगळीच रंगीत तालीम होती.
आलेलं आहे तुला. आपलाच ऑब्झर्व्ह करतायत. <laughs> जावई बनण्याची पण वेगळी रंगीत तालीम आणि नाटकाची पण रंगीत तालीम.
तर त्यामुळे मला ना हा हा करेक्ट. मी माझ्या सासऱ्यांना जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा माझे सासरे मला असं म्हणाले की तुला नक्की करायचंय का हे लग्न, कारण ही जी माझी मुलगी आहे ती माझ्यासारखीच आहे आणि मला माहिती आहे खूप तापट स्वभाव आहे, तिला इकडचं तिकडे फालतूगिरी, अत्यंत पंक्च्युअल आहे, सो हे सगळं तुला झेपणार आहे का?
हां. हां. ओके. हं.
मी तुला गाईड करीन मित्रा, सगळं ठीक आहे, छान, तुला आयुष्य जर सुंदर हवं असेल तर लग्न करू नकोस हिच्याशी. तर मी म्हटलं हे कुठले सासरे आहेत, हे कुठले वडील आहेत? तर मी त्यांना म्हटलं नाही, मला करायचंच आहे लग्न. ते म्हणाले नंतर माझ्याकडे यायचं नाही, पुढची जबाबदारी माझी नाही, आता इथून पुढे जबाबदारी तुझी.